रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. सर्व ताईदादांना नमस्कार. सर्वांचं स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये. आता लई दिवसापासून काही व्हिडिओ टाकला नाही, मोबाईललाच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. बघा, आपण आलो आताच या शेतामध्ये <clears throat> बकरं घेऊन. आज आपला वाडा उचललाय आणि बकरं पाण्यावर नेले होते सकाळी, मग तिथून थोडा वेळ तिथं थांबवले आणि आत्ता चालू ह्या शेतामध्ये. बघा, एवढी पाती आज आपल्याला भेटलेली. या मोबाईलमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण बघा अशी पातीचे ढीग आहेत. तर आत्ता चालू आहे आणि कोकरं मिळवलेत. अजून काही शेळ्यांना करडं पण नाही भेटलेले, चरायच्या नादात येत आता थोड्याशा. तर भरपूर आज पात मिळाली आपल्याला, 2-4 दिवस तर नक्कीच जाणार, संपणार नाही आहे. तर बघा मग अशाच चरात्यात आपल्या मेंढ्या. आणि आज काय आपल्या वावरात आपली बानू यायला जागा नव्हती, रस्ता नव्हता, तर आपली बानूबाई आज खालच्याच वावरात उभी आहे. आणि आज आपल्याला विराड सगळं जे आहे खुटवागूर खाण्यापिण्याचं सामान सगळं आज डोक्यावर वाहून आणावं लागणार आहे. बघा इकडून बुडख्या आहे शेतकरी दादांच्या, तर इथं जपावं लागणार आहे जास्त. आज आपल्या वाड्यावर काही लाईट पण नाही आहे, इथं कुठं जवळ लाईट नाही, तर मग आज अंधारातच आहे आपलं बकरं लाईट नसल्यामुळं. इथं जवळ असं आसपास कुठं लाईट घ्यायला जागा नाही आहे आपल्याला. आज आपला पिलू पण आहे इथं आणि मंत्री आलाय पण कुठं गेलाय काय माहीत नाही, तो अजून वाड्यावर आलाच नाही. आणि मोंटी दादा पण आलाय तिथं. तर बघा आज मेंढ्या पात खात्यात. आता मेंढरं पण जरा पात खायला कमीच पडलेत. हिरवी पात असल्यावर ना <clears throat> जास्त काही लागत नाही, थोडीच लागते. वाळलेली पात असली ना तर मग खातात जास्त, पण आता हिरवी पाती सध्या, त्याच्यामुळं काही मेंढरं एवढी काही पात खाती नाही. बघा आत्ताच आणल्यात तरी पण लगेच शांत झाल्यात, कारण पात खाल्यावर थोडीशी मागं पुढं आणायला पण जागा लागते. इथं काही जागा नाही आहे. वरून पण मग कांदे आहेत, मग त्याच्यामुळं डायरेक्ट वावरात चारणे आणि डायरेक्ट वाघूर लावून मेंढ्या कोंडून टाकणे असंच करावं लागणार आहे. तर मग बघा हे बघा एवढी डिगीत पातीचे, तर आता चांगला चारा भेटायला लागला आहे दाबजोर. मग आता मध्ये एखाद्या वेळेस पुन्हा गॅप पडेल मागचे कांदे निघेपर्यंत, पण जोपर्यंत भेटते तोपर्यंत चारायचं, नाही भेटल्यावर तर नाहीच आहे. असंच असतं, एक दिवस नसल्यावर नाही, असल्यावर चारायचं, असं चालूच असतंय. चारा असल्यावर जरा बरं होतं, बाकी काही नाही. मोंटी दादा बघा कसा पळतोय आपला. मंत्री दादाला आवाज दिले पण तो काय अजून येईना. वावरात गवत अजिबात नाही आहे, तर नशक मारतात शेतकरी लोक. आणि गवत पण काढतात, त्याच्यामुळं गवत नाही, थोडं वावरात गवत असलं मिक्स का मग बरोबर पात खात्यात बकरं आपली. तर थोडी थोडी पात खाली तर लगेच शांत होतात बकरं, जास्त काही पात खात नाही आता. आणि उष्णता पण भरपूर आहे. तर मग चला आता बकरं चारल्यावर लगेच बकरं खालच्या वावरात हाणावं लागतील, थोडीशी जागा आहे. मग खूट वाघूर वाहून घ्यायची डोक्यावर इथं आतमध्ये आणि मग वाघूर लावायची. वाघूर लावल्यावर मग खाण्यापिण्याचं सामान आणायचं बांधूमधून. गाडीना जागा नसल्यामुळं प्रॉब्लेम आहे, नाहीतर डायरेक्ट गाडी आपण वावरातच आणत असतोय आणि इथं रस्ताच नव्हता आणायला, त्यामुळं खालीच ठेवली आपली बांधून. थोडं अशी बारकाली पिल्लं पळात्यात मेंढ्या पण. तर मग कसं वाटलं आमचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा, कसा वाटला आपला कांद्याच्या पातीचा चारा. तर बोला सर्वांनी, असं वातावरण आहे इकडचं बघा, आम्हाला खेटूनच डोंगर आहे. चला मग बाय मंडळी, सर्वांना रामकृष्ण हरी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. आई एकविरा. थांबू याच ठिकाणी. सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.